मराठी लघुलेखन एकशे वीस शब्द प्रति मिनिट गतिउतारा सुरू. परिच्छेद. राजस्थानच्या सीकर जिल्ह्यातील देवराला ह्या गावी नुकतेच जे सती प्रकरण झाले ते हतबुद्ध करणारेच म्हटले पाहिजे. रूपकुंवर नावाच्या शिक्षित युवतीच्या पतीचे निधन होते काय? झटक्यासरशी ती सती जाण्याचा निर्णय घेते काय? आणि गावकऱ्यांच्या झुंडीच्या झुंडी तो भयानक सोहळा उत्सवासारखा साजरा करतात काय? हा सारा घटनाक्रम विचारांना सुन्न करून जातो. अर्थात या एका प्रकारावरून किंवा क्वचित कुठे अजूनही दिसून येणाऱ्या प्रथांवरून आपले सामाजिक मन मागे गेले आहे असेही समजण्याचे कारण नाही. आपला समाज अजूनही रूढिग्रस्त आहे हे तर खरेच, परंतु सतीसारखी चाल या समाजाने केव्हाच नष्ट केली आहे. तरीही देवराला गावी रूपकुंवर सती जाते याचा अर्थ एवढाच लागू शकतो की समूहमनाचे गणित नेहमीच्या पद्धतीने सोडविले जाऊ शकत नाही. आजचा कुठलाही सुबुद्ध नागरिक जागेपणी अशासारख्या क्रूर रूढीचे समर्थन करूच शकत नाही. परंतु तरीही सतीचा प्रकार घडतो. तो घडून घडून गेल्यानंतर त्या ठिकाणाला तीर्थस्थानाचे स्वरूप प्राप्त होते. चुनरी समारंभ योजून सतीची सांगता करण्याचे प्रयत्न होतात आणि शेवटी न्यायालयाकडून व सरकारकडून त्यात हस्तक्षेप करावा लागतो. हा सारा प्रकार सामान्यांना सुद्धा हतबुद्ध करणाराच ठरतो. यातील सामान्य जनांची हतबुद्धता एकवेळ समजून घेतली जाऊ शकते, परंतु सरकारी पातळीवरची हतबुद्धता खरोखर सर्वांनाच लाज आणणारी आहे. देवराला येथील सतीची घटना चार सप्टेंबरची आहे. हा हा म्हणता त्या भागात रूपकुंवरचा सती जाण्याचा निर्णय खेडोपाडी पसरतो आणि लोकांच्या झुंडी तिकडे चालू लागतात. सरकारी यंत्रणा किंवा विचारकर्त्यांच्या यंत्रणा मात्र यात बघ्याची भूमिका घेऊन स्वस्थ बसताना दिसतात. रूपकुंवरचा चुनरी समारंभ सोळा सप्टेंबरला आयोजित केला जातो. म्हणजे काल परवापर्यंत सरकारी यंत्रणेचा आणि विचारी लोकांचा देवराला येथे हस्तक्षेप होऊ शकत नाही असेच म्हणावे लागते. कोर्टातून आदेश आल्यानंतरही तो न जुमानता लाखो लोक चुनरी समारंभास उपस्थित राहिले आणि त्यांनी रीतसर तो समारंभ पार पाडला.
व त्यात प्रशासकीय पोलीस यंत्रणेने परिणामकारक रीतीने हस्तक्षेप केला नाही, ही जी ताजी बातमी आहे ती तर आणखीच थक्क करणारी आहे. राजस्थान विभाग महाराष्ट्राइतका पुढारलेला नसेलही कदाचित, पण म्हणून तेथे काय नव्या विचारांचे वारे वाहिलेच नसेल असे समजायचे? तीही जर वस्तुस्थितीच असेल तर मात्र आपला आजवरचा सारा प्रवास एकदम निरर्थकच ठरून जातो. राजस्थानच्या समाजाने एक अपवादात्मक घटना म्हणून त्याचा विचार न करता सामाजिक विचार अधिक दृढमूल होण्याची या राजस्थानात आवश्यकता आहे, असाच या सर्वातून निष्कर्ष काढला पाहिजे. अशासारख्या प्रकारांबद्दल जनमानसात एक सुप्त कुतूहल असते, तेही मग अकस्मात जागे होऊन दौडू लागते. ते कुतूहल शमवण्यासाठी प्रसारमाध्यमे तयारच असतात. त्यांनी सतर्क असणे समजले जाऊ शकते, परंतु अशावेळी आपला तोल ढळणार नाही याची खबरदारी प्रसारमाध्यमांनी घ्यायला हवी. स्टॉप.